सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझं देवघर या आपल्या चॅनलमध्ये स्वामीमय स्वागत आहे. बघा, आपण दररोज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी तुळशीजवळ दिवा लावत असतो आणि देवाजवळ सुद्धा दिवा लावत असतो. तुळशीजवळ दिवा का लावतात? तर बघा, तिन्ही सांजेची वेळ ही घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होण्याची वेळ असते. माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपण तुळशीजवळ दिवा लावत असतो किंवा प्रवेशद्वाराजवळ ती दिवा सुद्धा दिवा लावत असतो. त्याच्यानंतर तुळशी ही विष्णुप्रिया आहे, तर तुळशीजवळ ती दिवा लावल्याने किंवा तुळशीची पूजा केल्याने मा भगवान विष्णूची कृपा आपल्याला प्राप्त होत असते आणि जिथे भगवान विष्णूची कृपा आहे तिथे माता लक्ष्मीची कृपा आपोआपच आपल्याला मिळत असते. कारण जिथे भगवान विष्णू आहे तिथे माता लक्ष्मी आहेच आहे. तर याच्यासाठी आपण तुळशीजवळ ती दिवा लावत असतो. त्याच्यानंतर आपल्या मनाला शांत व प्रसन्न वाटावं म्हणून सुद्धा आपण तुळशीजवळ दिवा लावत असतो. कारण संध्याकाळी दिवे सा तिन्ही सांजेच्या वेळेला ज्यावेळेस आपण तुळशीजवळ दिवा लावलेला पाहतो ना, मग तो आपल्या तुळशीजवळ असो किंवा इतर कुणाच्याही, आपल्या मनाला खूप छान प्रसन्न आणि समाधान वाटते. तर यासाठी आपण तुळशीजवळ दिवा लावत असतो. तर बघा, आता तुळशीजवळ दिवा आपण कुठल्या तेलाचा लावतो? बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तेल उपलब्ध आहेत. काही काही तेलामध्ये भेसळसुद्धा असते आणि अशा प्रकारची भेसळयुक्त तेलं दिवा लावण्यासाठी योग्य नाहीत, कारण त्या दिव त्या पद्धतीच्या तेलाचा दिवा लावल्यामुळे त्याचा फायदा होण्याच्याऐवजी त्यापासून आपल्याला नुकसानच होत असते. तर बघा, आता तुळशीजवळ दिवा कशाचा लावायचा? तुळशी ही विष्णुप्रिय आहे. तुळशीची पूजा केल्याने माता लक्ष्मीची, भगवान विष्णूची कृपा आपल्याला प्राप्त होत असते आणि लक्ष्मी प्राप्तीचा प्रभावी उपाय म्हणजे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावणे. तुळशीजवळ दररोज शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. ज्यांना कुणाला दररोज गाईच्या तुपाचा दिवा लावणे शक्य नाही त्यांनी तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे, कारण तुपाच्या इतकंच योग्यता तिळाच्या तेलाला सुद्धा आहे. तर तुपाचा शक्य असेल तर तुपाचा लावा, ज्यांना तुपाचा दिवा लावणे शक्य नाही त्यांनी तिळाच्या तेलाचा लावायचा आहे. आता दिवा आपण ज्यावेळेस तुळशीजवळ लावू त्यावेळेस तुळशीसमोर हात जोडून आपल्याला पाच वेळा विष्णू गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा जप पाच वेळा करा. तुळशीजवळ ती दिवा लावल्यानंतर आणि तुळशीला नमस्कार करा. बघा, आता दिवा आपण लावणार आहोत तर दिव्यामध्ये लांब वात टाकायची की फुलवात टाकायची? बघा, ज्यावेळेस आपण फुलवात लावत असतो ना, त्याची ज्योत डायरेक्टली देवापर्यंत पोहोचत असते, त्याचा प्रकाश डायरेक्टली देवापर्यंत पोहोचत असतो. तर फुलवातसुद्धा तुम्ही लावू शकता किंवा जर तुम्हाला लांब वात लावायची असेल तर रविवार ते शुक्रवार, रविवार ते शुक्रवार लांब वातीचा दिवा जेव्हा आपण लावू, दिव्यामध्ये तिळाचं तेल घालायचं आहे. लांब वात लावत असाल तर त्या दिव्याची ज्योत किंवा दिव्याचं तोंड पूर्वेकडे येईल अशा पद्धतीने लावायचं आहे. लक्षात ठेवा, तुळशीजवळ जो दिवा आपण लावत असतो तो रविवार ते शुक्रवार त्याची ज्योत पूर्वेकडे आली पाहिजे अशा पद्धतीने दिवा लावायचा आहे. आणि ज्यावेळेस शनिवारी आपण तुळशीजवळ दिवा लावत असतो किंवा तुम्हाला जर शनिवारी हा दिवा तुळशीजवळ नसेल लावायचा तर तुम्ही बाहेर अंगणामध्ये किंवा तुमच्या प्रवेशद्वाराजवळ सुद्धा लावू शकता. पण आपण तुळशीजवळ दिवा लावतच असतो तर त्यावेळी तुळशीजवळ लावला तर फारच उत्तम.
तर त्या दिवे दिव्यामध्ये आपल्याला त्या दिवशी तिळाचं तेल न घालता मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल घालायचं आहे आणि त्या दिव्याची ज्योत किंवा त्या दिव्याचं जे तोंड आहे हे पश्चिमेकडे करायचं आहे. बघा, पश्चिम दिशा ही शनी महाराजाच्या अंतर्गत येते. पश्चिम दिशेचं स्वामित्व शनी महाराजाकडे आहे. त्यामुळे जर अशा पद्धतीचा दिवा आपण शनिवारी जर लावला तर आपल्या घरामध्ये कुठलंही संकट असो, आर्थिक संकट असो किंवा दुसरं कुठलंही संकट असो, कामामध्ये यश मिळणे वगैरे असो किंवा शिक्षणामध्ये नोकरीमध्ये यश मिळणे असो किंवा वर्षानुवर्षाची आपली अडकलेली कामे पूर्ण होण्यासाठी, आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी किंवा महत्त्वाच्या कामातील सगळे अडथळे दूर होण्यासाठी आपल्याला मदत होत असते. पश्चिमेकडे तोंड करून जर शनिवारी आपण मोहरीच्या तेलाचा दिवा तुळशीजवळ लावला ना तर या सगळ्या कामामध्ये आपल्याला यश मिळते. आपल्यावरतील आर्थिक संकट असो संकट असो हे दूर होते आणि आपल्याला कामामध्ये यश मिळत असते. महत्त्वाच्या कामामधील सगळे अडथळे दूर होत असतात. तर श कारण शनी महाराजाची कृपा आपल्यावरती होत असते. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला तुळशीजवळ दिवा लावायचा आहे, जेणेकरून आपली वर्षानुवर्षाची अडकलेली कामे पूर्ण होतील, महत्त्वाच्या कामातील सगळे अडथळे दूर होतील. तर झालेली सेवा श्री स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.